ऋषिकेशने इतकं सुंदर गझल, इतकी शांत आणि इतकी सुदिंग म्हटली की त्याच्या शब्दांचं कौतुक करायचं की त्यांनी कंपोज केलेल्या कंपोजिशनचं करायचं आणि त्याचा आवाज पण तेवढाच. खूप छान झालं, खूपच सुंदर. ऑफिसचा स्ट्रेस वगैरे काही जाणवला नाही, खूपच छान झालं. आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलो आहोत. आपल्याला इथे एक छोटीशी विश्रांती घ्यायची आहे, नंतर सर्टिफिकेट्स वगैरे देण्यात येतील. त्याच्या आधी <clears throat> एक छोटीशी माझी कविता जी निसर्गाला अनुलक्षून आहे, जी मी मगापासून म्हणायचा प्रयत्न करते पण मला काही चान्स मिळाला नाही, तर तो शेवटी मी चान्स मारून घेते. मारून नाही, काय म्हणायचं, शिट्टी मारायची नाही. तुम्ही मगाशी म्हणालात ना तेव्हा मला प्रहार सिनेमाची आठवण झाली. नाना पाटेकर त्यांच्या कॅडेट्सना घेऊन हे असतो तेव्हा तिथनं त्या ऑफिसरच्या मुली जात असतात, तेव्हा त्यातला एक जण अशी शिट्टी वाजवतो की ती बरोबर मुलांनी मुलीसाठी वाजवलेली शिट्टी असते. तो बरोबर त्याला पकडतो की कोणत्या प्रकारची शिट्टी वाजवली. तुम्ही मगाशी म्हणालात ना तेव्हा मला त्याची आत्ता आठवण झाली, म्हणून परत एकदा सांगते. खरंच आपल्या निसर्गामध्ये इंद्रधनुष्य, श्रावण इथं राहिले, ओके, नंतर आहे आपल्याला. श्रावण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये येणारं इंद्रधनुष्य, त्याचे जे 7 रंग आहेत त्या रंगांना कल्पून मी एक छोटीशी कविता केली आहे. घननीळ मेघातून रिमझिम झरती श्रावणधारा, घननीळ मेघातून रिमझिम झरती श्रावणधारा, अवचित ढगा आडून डोकावे रवी हासरा. इथे तो सूर्य बरं का, आमचा रवी नव्हे. निसर्ग उधळे अनोख्या रंगाचा पसारा, निसर्ग उधळे अनोख्या रंगाचा पसारा, घडे अद्भुत आणि इंद्रधनुचा फुले फुलोरा, घडे अद्भुत आणि इंद्रधनुचा फुले फुलोरा. आता मी 7 रंग घेतलेत. पहिला आहे तांबडा. तांबड्या जर्द रंगाचा अनोखा नखरा, तांबड्या जर्द रंगाचा अनोखा नखरा, गर्द लाल चुटूक दिसे सारा नजारा, गर्द लाल चुटूक दिसे सारा नजारा. नारिंगी रंगाचा डौल दिसे खूप न्यारा, लाल पिवळ्यामध्ये मिसळलाय तो साजिरा. नारिंगी रंगाचा डौल दिसे खूप न्यारा, लाल पिवळ्यामध्ये मिसळलाय तो साजिरा. पिवळा धमक रंग तजेलदार आणि चैतन्य भरा, पिवळा धमक रंग तजेलदार आणि चैतन्य भरा, शेवंती झेंडू बहाव्याचा सुबक दिसे फुलोरा.
हिरवागार शालू लेऊन सजलीय धरा, हिरवागार शालू लेऊन सजलीय धरा, सुस्नात रूप देखणे खुलविती श्रावणधारा, सुस्नात रूप देखणे खुलवती श्रावणधारा. निळाई निळ्या रंगाची, निळ्याई निळ्या अंबराची, चढेवरी त्या सागरा, निळाई निळ्या अंबराची, चढे त्यावरी सागरा. अंकावरी धारेच्या पहुडे तो शांत गहिरा गहिरा. पारवा रंग लेऊनी पारवा हलकारा देई. पारवा नावाचा एक कबुतराचा प्रकार आहे. पारवा रंग लेऊनी पारवा देई हलकारा, चोचीने तयाच्या भरवे पिल्ला मायेचा चारा. जांभळ्या निळ्या मयुराचा फुललाय पिसारा, जांभळ्या निळ्या मयुराचा फुललाय पिसारा, सुखावलाय जीव तयाचा झेलता श्रावणधारा, सुखावलाय जीव तयाचा झेलता श्रावणधारा. मिश्र ह्या सप्तरंगांचे असे रंग पारदर्शी शुभ्र पांढरा, जलबिंदूतून रविकिरणांनी इंद्रधनूचा फुलवलाय फुलोरा. असा सुंदर त्या डौलदार इंद्रधनूच्या रंगांचा नखरा, भान हरपे पाहून निसर्गाचा हा अनुपम सुंदर नजारा. धन्यवाद. आता थोडीशी विश्रांती आहे.